येते येते.
चला, बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. कमी कमी वापरा, पुरले पाहिजे तिथपर्यंत. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
हा चार साडेचार पर्यंत साडेचार पर्यंत
संघं शरणं गच्छामि.
Not everyone moves the same, and that's
कोणाचं चालू आहे?
साधू साधू साधू.
हो, ठीक आहे भाऊ, चालेल चालेल.
हा, वा, आई लय भारी बनवलं इथं.
हे राहिलं होतं, हे राहिलं होतं.
हम्म.
हे असं बी करून पाहू म्हणलं, काय हरकत आहे. पडलं होतं तसं कितव्या दिवसापासून.
हो ना.
मग हे घेतलंय असं करून तीन साडेतीन लाख रुपये लावून. छान केलाय. हा हा फॅन इकडे लावला होता. पोर पोर.
पुढच्या दोन दोन आणखी दोन घ्या ना खुर्च्या.
हो, दोन छान आम्ही आणि इकडे खुर्ची आण. अजून एक आण.
हा.
कुठे?
हा, या ना.
आजच्या या मंगलमय प्रसंगी पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी नवीन वास्तूचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. गंगावणे परिवाराने आपल्या कष्टातून, मेहनतीतून, परिश्रमातून ही जी काही वास्तू उभी केलेली आहे, या वास्तूचं उद्घाटन बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी तीन चिवरधाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना आपण सर्वांनी समोर आपणा सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी स्टेजच्या समोर येऊन बसून घ्यावं.
इकडे या ना बसा.
तीन मेणबत्त्या. नाव लिहून दे, बड्डेवाल्यांचं नाव लिहून दे. अरे ती रांगोळी घे मस्त त्याच्यात. Welcome. किरायदारानं बुकिंग करून टाकली अगोदर. नाही तर कोणीच नाही किरायदार.